हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर अ, दिशूच्या बड्डेचा ड्रेस घ्यायला चाललेले आहे वाडीत. तर चला मग तुम्हाला पण दाखवते कोणता ड्रेस घ्यायचा आहे ते. हा, आता अ, मी दिशूला ड्रेस घ्यायला वाडीत चाललेली आहे. अ, बघते त्या तिला एखादा ड्रेस घ्यायचा आहे, बड्डे तिचा उद्या, तर ड्रेस पण घ्यायचा आहे. आणि ना अ, दिशूच्या पप्पांना पॉकेट पण सापडलेला होता एक वॉलेट. तर ते वॉलेट आम्हाला ना आम्ही म्हटलं पोलीस स्टेशनमध्ये जमा करू, कारण त्याच्या क त्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड सर्व आहे. अ, ज्याचा आहे पण नंबर याच्यात काही भेटलं नाही काही, त्याच्यामुळे ना मग फ तिथं जमा करून देतो. तर ह्याला तिथं द्यायला चालू आणि दिशूला ड्रेस पण घेऊन घेते. तर चला मग. तर ना अ, हे वॉलेट होतं, तर अ, एक अ, वयस्कर बाबाचंच असेल. तर त्याच्यामध्ये ना PAN card, Aadhaar card, A T M card असं बरंच होतं, म्हणून मग आम्ही हे इथं जमा करून दिलेलं आहे. म्हटलं कसं त्यांना पण लागेल, तर अ, उगाच ह्या गोष्टी कशा इम्पॉर्टंट असतात, म्हणून मग इथं पोलीस स्टेशनमध्ये जमा केलेलं आहे वॉलेट. चला मी हे देते आणि बोलते तुमच्याशी नंतर. पॉकेट आहे ना, तर जमा करून दिलंय. आता निघालो वाडीमध्ये. चला. तर आज माझं अ, प्रशिक्षण पण आहे, पहिला दिवस, आणि दिशूचा आज वाढदिवस नेमकी. तर अ, हे प्रशिक्षण नऊ ते अ, साडेपाच असं आहे. तर बघू आता संध्याकाळी तिचं वाढदिवसाचं काय, तर रात्री बघू सेलिब्रेशन कसं करायचं ते. तर चला आता मी निघते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
बसा, बसून वाचा, काय उभं राहण्याची गरज नाही. कायद्याची मुख्य वैशिष्ट्ये वैशिष्ट्ये मोफत व सक्तीचे शिक्षण. स्पष्टीकरण. वयानुसार प्रवेश.
तर आता ट्रेनिंग, आता मी बसमधून ख- उतरले, आता घरी चालले. आणि आज दिशूचा बड्डे आणि ती खूप नाराज झालेली आहे आज. ट्रेनिंग पण होती, पहिलाच दिवस आणि तिचा बड्डे. चला तर पटकन काहीतरी प्लॅनिंग करायची आहे, घरी जाऊन करते आणि काय करेल ते तुम्हाला पण सांगते. चला, त्या बड्डेचा केक घ्यायला चालले आणि तसेच त्या ड्रेसवर आहे आणि आता पटकन केक घेऊन येते. चला.
घे मम्मा.
पाहिजे असेल तर.
मम्मी, हे घेते का? हा मम्मा, हॅपी बर्थडेला हे केक
हा. तो खाल तो ना, हा घे तो सांग. हा लुक होता. असं मस्त छान ड्रेस घेतलेला आहे, असं ग्रीन कलर आणि व्हाईट.
ना तुला
ए
जोडाचं
थांबा बाई.
शूज पण घे. मी पेले तिला ओरडणार, मी तिला पेले ओरडणार.
हम्म.
हे घे तर सोन्याची.
शी शोमी शमट.
राहू दे थोडं.
राहू दे ना ग, तेव्हा तर वाटेल.
आता साईडला. अरे शंभर शंभर, बाजूला बाजूला.
थांब थांब थांब.
आता मला करू मम्मी, आधी नंतर मी नंतर तू नंतर पाहू.
हा. चल.
मी ना थांब ना, तू ओरड ना पहिले, नंतर
झालं माझं तू इकड नाही.
अरे हो ना, थांब ना.
हा थांब, काय भेटेल?
मम्मी आधी नंतर.
त्याला बी ओवाळायचं.
हा हा थांब,
मला ओवाळा असं सांगतोय तो.
मम्मी पहिला मी चला.
तो दिवा पाडेल हा बाई.
हळू
नको ना.
राहू दे दीदी थोड्या वेळ.
मला पुसून टाकेल.
ए बस.
हा थांब थोडंसं थांब. काय आजचे दिवस तेच असतंय.
हा हा हा.
ड्रेस खराब होईल.
नीट ओवाळ नाही ते इकडं नाही असं असं साखर खाऊ.
मम्मा, what is मोठा?
हो हो हो. जा चिनू जा. अरे हो ना.
<laughs>
हे आई खाण्यासाठी ओवाळलं. बस. अरे बस ना, आवर ना.
ऐ ओवाळून दे ना.
जा मम्मा.
ऐ चला आद्विक बाजू. हा चल थांब ना आदू, ओवाळते ना, कुठे मूर्खासारखं करतोय.
अरे हो ना हो ना हो ना. चिनली असे.
मम्मी आरती.
बस, हळू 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 ठेव. साखर दे.
नको साखर साखर.
घे ग तिच्या हाताने थोडीशी. सकाळी बी देत होती पोरगी, त्या बी नाही खाल्ली तिने.
घे ना थोडं, नाही बोलायचं नाही थोडस.
हा ना, दोन तीन दाण्याने काय होतं.
हा चल ये तू ये आता.
आणखी ती बाकीचे माझी आणखी.
असं नाही करायचं आदू.
काय झालं?
बर्थडे आजीच्या दीदीच्या. काय झालं? दीदीचा बर्थडे ना? बर्थडे झाला का? नाही झाला ना. केकची बाकी हॉटेलमध्ये करायचं आम्हाला हॉटेलमध्ये.
आणि
हॉटेलमध्ये नसतं करायचं, घरीच करायचं.
तुझा बस.
आमचं घरीच केलं होतं. तू इतका कस काय शिकलास? घरीच हॉटेल झालं होतं. आपलं घरीच हॉटेल झालं होतं.
पाया पडत नाही का दीदी?
सगळ्यांची पार्टी झाली होती. आता आमची तिथे पार्टी होणार आहे. जुगावली पार्टी.
सांगून घ्यावं लागतं, सांगावं लागते ते.
हं? पप्पा सारखा
बाप्या बापे.
तुझ्याकडनं वाकला नाही जात.
ए, असे बस नाही केस आणते का?
चला आता जायचंय आपल्याला बाहेर. तिला घरी ओवाळून घेतलंय आणि आता बाहेर जेवायला चाललो, तिथंच केक पण कापणार आहे. तर चला पटकन आता हॉटेलला जातोय. चल चल तू चल, तुझं ना तुझं.
ते आम्ही गेलो होतो मोठ्या मामाच्या घरी. साडेतीनशे ते चारशे टोटल.
फोटो पण नाही काढता येणार, व्हाईट लाईट नाही का?
नाही राहू द्या, तसंच राहू द्या, राहू द्या. त्या दिवशी
पडणारच ना.
हा,
राहू द्या, आता येईल आणि टाका.
माग.
सिद्धी असं ना, आद्वी शंभू केक खातोय ना, खा. स्टार्टर मध्ये इथं मसाला पापड मागवलेला आहे.
सुरुवातीला एक दात आले, कुठे आले?
सिद्धी खा.
तुला खायचं होतं ना?
खा बरं.
चटणी लावून खा चांगली.
ना गरम आहे जास्त, जास्त गरम आहे.
खा ना, गरम गरम चांगलं.
गरम आहे जास्त.
खूप मार ना मग.
खा.
थांब, गरम आहे. तिने तिकडे
अशी व्हाईट लाईट आली का चांगलं येतं.
गरम.
तर इथं दाल तडका मागवलेला आहे आणि तंदुरी रोटी आणि त्याच्यानंतर मग राईस वगैरे मागवू, कारण की मग सर्वांना दाल तडका खूप आवडतो, त्याच्यामुळे मग हेच मागवलं आम्ही. तर सर्वजण इथं आता जेवण करतो आणि मस्त छान दाल तडका आहे, टेस्टी आहे. तर सर्वांना खूप आवडला आणि मस्त छान सर्वजण जेवताय. चला आम्ही जेवण करतो आणि बोलतो नंतर तुमच्यासोबत.
व्हिडिओ करते.
जस्ट आम्ही आताच आलो, जेवण वगैरे केलं आम्ही, मस्त दाल तडका वगैरे मागवला होता आणि दिशूचा बड्डे असा साजरा केला. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.